उन्हाळी वाळवणीचे पदार्थ जर आपण सुरू करतोय तर त्याच्यासाठी आपण जे काही पीठ आंबवत असतो त्याच्या वासाने भरपूर अशा माशांचं प्रमाण वाढत असतं. तर हे टाळण्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे त्याची सुद्धा माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मस्त खुसखुशीत बाजरीचे खारोडे किंवा बाजरीचे सांडगे तळून खायला किंवा असेच कच्चे शेंगदाणे कैरी कांद्यासोबत खायला खूपच मस्त लागतात. तशी तर ही रेसिपी बघायला गेलं तर खूपच सोपी आहे बरं का, पण याचं पीठ जर नाही शिजलं, नीट नसेल शिजलं तर खारोडे सुकल्यानंतर चुरा होतात आणि वाळण्या अगोदरच बुरशी धरतात. म्हणूनच पीठ शिजवण्यासाठी लागणारा वेळ आणि प्रमाण अचूक असणं खूप महत्त्वाचं असतं. तर आज आपण बनवतोय 1.5 किलो बाजरीच्या खारोड्या किंवा सांडगे. तर त्याचं प्रमाण तुम्हाला अचूक सांगितलेलं आहे या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ स्किप न करता बघा म्हणजे तुम्हाला हे लक्षात येऊन जाईल प्रमाण कसं आहे. तर इथे मी बाजरी घेतलेली आहे 1.5 किलो, स्वच्छ धुवून वाळवून पाकडून घेतलेली आहे. कचरा किंवा मग यामध्ये काही बारीक जे बाजरीचे कण असतात ते निघून जातात, त्याच्यासाठी ही बाजरी धुवून स्वच्छ करून वाळवून घेतलेली आहे. कुठेही वल्ली बाजरी नाहीये किंवा याला आपण मोड आणणार नाहीयेत. मोड न आणताच या बाजरीचे आपल्याला सांडगे बनवायचे आहेत. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय किंवा तुमच्याकडे जातं अवेलेबल असेल तर जात्यावर सुद्धा ही भरड तुम्ही करून घेऊ शकता. तर वाटत असताना ही भरड आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे त्याचे प्रमाण तुम्हाला मी दाखवते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघायचं आहे. मिक्सर प्लस मोडवरती करू शकता किंवा मग 1 ते 2 वेळेस फिरून अधूनमधून फिरवायचं आहे. थांबत थांबत आपल्याला ही भरड आपल्याला काढून घ्यायची आहे. भरड कुठेही आपण पावडर फॉर्ममध्ये केलेली नाहीये. भरड जे आहे ते थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचे आहे. रवाळ टेक्स्चर असलं तरच ही जी खारोडे आहेत ते खमंग आणि खुसखुशीत होते. या पद्धतीने आपण ही पूर्ण भरड तयार करून घेतलेली आहे. आता ही दुसऱ्या दिवशी सकाळी भरड जी आहे ती मी भिजवण्यासाठी ठेवत आहे. आता बरेच जण ही भरड जी आहे ते रात्री भिजवतात आणि सकाळी त्याचे खारोडे करतात, पण बऱ्याच वेळेला त्याचा एखाद्या वेळेस वास येऊ शकतो. त्याच्यासाठी मी ही जी भरड आहे शिजवण्या अगोदर ज्या खारोड्या बनवतोय त्याच्या अगोदर 2 तास आपल्याला भिजत ठेवायची, तेवढं सुद्धा पुरे होतं. काही जण तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारतात, याच पद्धतीने कोरडं पीठ जे आहे ते पाण्यामध्ये सोडतात, पण आपण कोरडं न ठेवता हे पीठ 2 तास फक्त भिजत ठेवणार आहोत. जास्त वेळ पण लागणार नाही. फक्त आपण हे जे प्रमाण वापरतोय त्याचं प्रमाण अचूक असणं खूप महत्त्वाचं असतं. तर इथे जेवढं आपण पीठ भिजवण्यासाठी मला इथे फक्त 4 ग्लासचा पाण्याचा वापर करावा लागलेला आहे. तर याचं आपण कच्चं वाटण तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे लसूण घेतलेला आहे, थोडंसं जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये ओवा टाकायचा आहे. ओवा आवडीनुसार आपल्याला टाकायची इच्छा असेल तर टाका, नसेल टाकलं तरी पण चालतो. तर इथे हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. इथं तिखट जे काही तुमच्या आवडीनुसार तिखट असतील तर कमी टाका, जास्त नसतील तर थोड्याशा जास्त टाका. तर इथं हे जे काही मिश्रण आहे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. लसणाचं आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हे पीठ सुद्धा आपलं आता 2 तास झालेले आहेत भिजवून, भरपूर असं पाणी जे आहे ते शोषून घेतलेलं आहे. इथं आपण 4 ग्लास पाणी भिजवण्यासाठी वापरलेलं आहे.
पाहू शकता हे जी कणी आहे, भरड आहे, भिजलेली आहे. जे काही आता आपण भांडं मोजून घेणार आहोत मिश्रणाचं, त्याच भांड्याने इथं 2 भांडे मी इथं पाणी तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी पूर्ण कडकडीत उकळून घ्यायचं आहे. हे 2 भांडे जरी आपण आता ठेवलेलं आहे पण यातलं आपण काढून घेणार आहोत अर्ध भांडं, म्हणजे इथं आपल्याला 1.5 भांड्याचा वापर करायचा आहे. आता याच भांड्याने आपल्याला मिश्रण मोजून टाकायचं आहे. इथं 2 चमचे मीठ टाकते, 2 ते 2.5 चमचे इथं मिठाचा वापर केलेला आहे. कोथिंबीर टाकायची आहे. यामध्ये तुम्ही पांढरे तीळ सुद्धा टाकू शकता, पण माझे विसरले म्हणून मी शेवटीला टाकलेले आहेत. इथं जे काही आपण वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पण पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये बाकीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर 1 चमचा टाकलेली आहे, कारण हिरव्या मिरच्या ज्या आहेत ते तिखट नव्हतं. दोन्हीचं जर कॉम्बिनेशन टाकलं तर खूप छान आणि चवसुद्धा येते, टेस्टसुद्धा लागते. ज्या मी भांड्यानं पाणी टाकलं होतं त्याच भांड्याने एक भांडं इतकं माझं हे जे आपण मिश्रण करून ठेवलेलं होतं, भरड तयार करून ठेवलेली होती, ते झालेलं आहे. तर आपण इथं 1.5 भांडं पाणी वापरलेलं आहे आणि एक भांडं आपलं मिश्रण आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण 1.5 भांडं इथं पाण्याचा वापर लागणार आहे. आत्ता जरी हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल तरी पण आत्ता काहीच काळजी करण्याचं कारण नाही, कारण हे शिजण्यासाठी आपल्याला कमीत कमी अर्धा तास ते 40 मिनिटे लागत असतात, कारण हे कमी फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून सतत हलवायचं, कुठेही याला सोडून जायचं नाहीये, कारण बरंच खाली चिटकण्याची शक्यता असते. मग वास लागला तर मग आपल्या खारोड्या ज्या आहेत ते खराब होऊ शकतात किंवा वास मारू शकतात. या पद्धतीने पाहू शकता अधूनमधून आपण सतत हलवत राहतोय. प्रमाण अगदी त्याचं घट्ट होत चाललेलं आहे, कारण ही भरड असल्यामुळे शिजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ द्यावा लागतो. जर पीठ जर नीट शिजलं नसेल तर आपल्या खारोड्या चुरा होऊ शकतात किंवा मग बुरशी येऊ शकते. तर या पद्धतीने आता या स्टेजला मी तीळ टाकून घेतलेले आहेत, पांढरे तीळ. तुम्हाला जर सुरुवातीला टाकायचे असतील तर सुरुवातीलाही टाकू शकता आणि आताही टाकू शकता. तीळ टाकल्यानंतर आपण 10 मिनिट इथं शिजवून घेतलेलं आहे. मिश्रण जे आहे ते अगदी घट्ट होत चाललेलं आहे, पाहू शकता इथं. जर अगदीच जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही एखाद्या ताटामध्ये काढून पातळ करण्यासाठी ठेवू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मिश्रण शिजलं हे कसं ओळखायचं, तर हाताला तुम्ही पाहू शकता, हाताला जर लावलं तर कुठेही चिटकत नाहीये. या पद्धतीने हे जे मिश्रण आहे समजा हे सगळे आपले मिश्रण शिजलेलं आहे आणि शिजत असताना याचा वास सुद्धा बदलतो. शिजत आल्यानंतर याचा वास थोडासा वेगळा यायला सुरुवात होते. जसे की आपण डाळ भाताचं कुकर लावतो, शिजत आल्यानंतर डाळीचा जो वास असतो थोडासा जास्त यायला लागतो, त्याच पद्धतीने याचा सुद्धा वास थोडासा यायला लागतो. तुम्ही पाहू शकता हाताने तोडलेले जे सांडगे आहेत तर हाताला कुठेही चिटकत नाहीयेत, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते छान शिजून झालेलं आहे. इथं पूर्ण शिजवण्यासाठी पिठाला मला वेळ लागलेला आहे 40 ते 45 मिनिटे. एकदम तुम्ही टायमिंग जरी लावला तरी पण तुमचा अगदी आरामात एकदम कमी फ्लेमवरती छान शिजून होतात आणि कुठेही आपल्याला डबल पाणी वापरायची गरज पडलेली नाहीये, कारण आपण 1.5 भांड्याचा वापर केलेला आहे आणि अर्ध भांडं जे आहे ते इथे मी हात लावण्यासाठी इथं सांडगे करण्यासाठी वापरलेला आहे. म्हणजे आपल्याला टोटल 1.5 भांड्याचाच इथं वापर केलेला आहे पाण्याचा. इथं पाहू शकता माझे सगळे सांडगे जे आहेत ते घालून तयार झालेले आहेत. आता याच्यासाठी मी याच्यावरती माशा बसू नये, कारण याच्या वासामुळे अगदी माशा ज्या आहेत ते जास्त प्रमाणात यायला सुरुवात होतात. तर याच्यावरती माशा बसू नयेत म्हणून माझ्याकडं जागा थोडी आहे आणि सांडगेसुद्धा थोडेच बनवलेले आहेत. त्याच्यासाठी मी इथं मच्छरदाणीचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे जे सांडगे आहेत आपले अनहायजेनिक आणि खूप छान असे वाळण्यासाठी सुद्धा मदत होते. त्याच्यावरती माशा बसत नाहीत किंवा मग पक्षी जे काही अवतीभोवती झाडं असल्यामुळे उडतात त्याची सुद्धा घाण बसत नाही आणि धुळीचं प्रमाण तर अगदीच बसत नाही. त्याच्यासाठी जाळी लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे काही वाळवणीचे पदार्थ बनवते त्याच्यावरती जर माशा वगैरे बसल्या तर ते खाण्यासाठी सुद्धा योग्य नाही आहे. पण जास्त प्रमाणात जर करायचं म्हणलं तर किती मोठ्या जाळ्या आणायचं हे सुद्धा प्रश्न तुम्हाला पडेल. पण आपण जर घरामध्ये संख्या थोडीशीच असेल किंवा मग आपल्याला जास्त प्रमाणात बनवायचं नसेल तर त्यावेळेला आपण ही पद्धत फॉलो करू शकतो. पण धूळ बसू नये किंवा मग माशांचा त्रास होऊ नये आणि पक्षी वगैरे जर जे काही घाण करतात त्याच्यासाठीही मला तर खूप महत्त्वाचं वाटते, म्हणून मी जाळी लावलेली आहे. तुम्हाला लावायची असेल तर लावा, नाही लावली तरीही चालेल. तर कडकडीत उन्हामध्ये आपण 2 दिवस सांडगे वाळवून घेतलेले आहेत. कुठेही त्याला ओलं ठेवायचं नाहीये. फॅनखाली जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर फॅनखाली सुद्धा हे अगदी 2 ते 3 दिवसामध्ये सुकून होतात. आणि पाहू शकता तळून झाल्यावरती एकदम कुरकुरीत खुसखुशीत सांडगे आपले तयार झालेले आहेत. शिजवण्यासाठी मला याचा पूर्ण वेळ जे लागलेला आहे ते 45 मिनिट इतका लागलेला आहे. आशा करते की या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.